मित्रांनो, Rajeshahi Tradingच्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या सिरीजमध्ये चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1चा अभ्यास करतोय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यामधला सिनेरिओ नंबर 1 आणि 2 याचा अभ्यास आपण केलेला आहे. आता आपण त्याच्यामधला तिसऱ्या नंबरचा जो सिनेरिओ आहे त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना घरबसल्या stock market शिकणे सोयीचे होईल. चार्ट ऑफ ॲक्युरेसीचे जे एकूण 9 सिनेरिओ आहेत, हे 9 सिनेरिओ, त्या 9 सिनेरिओ पैकी आपण या 2 सिनेरिओचा अभ्यास केलेला आहे. आता आपण 3 नंबरच्या सिनेरिओचा अभ्यास करणार आहोत. 3 नंबरचा जो सिनेरिओ आहे तो आपल्याला काय सांगतोय? Support is strong, support हा स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स is WTT, म्हणजे रेजिस्टन्स हा टॉप साइड कडे कमकुवत आहे. हा रेजिस्टन्स WTT आहे. जेव्हा जेव्हा सपोर्ट स्ट्रॉंग असतो आणि रेजिस्टन्स हा टॉप साइडला वीक असतो, तेव्हा तेव्हा आपण EOS ला म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला कॉल ऑप्शन बाय करू शकतो, कॅशमध्ये बाय करू शकतो, फ्युचरमध्ये बाय करू शकतो, पुट ऑप्शनला सेल करू शकतो. One can buy a CE, buy a future, buy in cash, write a P from where, buy CE from every EOS and every EOD. म्हणजेच प्रत्येक एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आणि प्रत्येक एंड ऑफ डायव्हर्जनला आपण बाय करू शकतो. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर रेजिस्टन्स हा WTT आहे. ज्याप्रमाणे रेड कलरचा ट्रॅफिक सिग्नल लागल्यानंतर आपण थांबतो, त्याचनुसार आपल्याला इथं EOR ला म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला ट्रेड घेणं टाळायचं आहे, कारण असे ट्रेड हे रिस्की असतात. का रिस्की असतात? कारण रेजिस्टन्स हा टॉप साईडला वीक आहे. म्हणजेच काय, आपण OptionChain ओपन करूयात आणि या सिनेरिओचा अभ्यास करूयात. इथे आपण श्रीराम फायनान्सची OptionChain ओपन केलेली आहे आणि जर आपण पाहिलं याची जी स्पॉट प्राइस आहे ते 2444.85 आहे. म्हणजेच 2440 ते 2460 या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये हा स्टॉक ट्रेड करतोय. आणि याचा जो सपोर्ट आहे 2400 या स्ट्राईक प्राइसवर आहे आणि हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे. आणि याचा जो रेजिस्टन्स आहे, याचा रेजिस्टन्स आहे तो 2500 या स्ट्राईक प्राइसवर आणि हा रेजिस्टन्स 2600 या स्ट्राईक प्राइसवर वीकनेस दाखवत आहे, म्हणजे टॉप साईडला वीकनेस दाखवतोय, म्हणून हा रेजिस्टन्स WTT आहे. म्हणजे याचा अर्थ काय, आपण काय केलं पाहिजे, 2500 या स्ट्राईक प्राइस वरून 2600 या स्ट्राईक प्राइस वर जाण्याचा प्रयत्न करतोय. मग अशा ठिकाणी आपण या एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला, मग अशा ठिकाणी आपण इथे याची जी काही प्राइस येणार आहे त्याला क्लिक केल्यानंतर याची प्राइस येत आहे 2500. इथून आपण सेल करणं, या ठिकाणी आपण पुट बाय करणं हे अत्यंत रिस्की असतं. चार्ट ऑफ ॲक्युरेसी याच्या डायरेक्शनच्या अपोजमध्ये असतं. चार्ट ऑफ ॲक्युरेसी याच्या डायरेक्शनच्या अपोजमध्ये ट्रेड घेणं हे रिस्की असतं. त्यामुळे आपण इथं पुट साईडचे ट्रेड घेणं हे टाळलं पाहिजे. त्यामुळे आपण इथं सेलिंग साईडचे ट्रेड घेणं टाळलं पाहिजे, कारण हा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स 2500 या स्ट्राईक प्राइसवरून 2600 या स्ट्राईक प्राइसवर जाण्याचा प्रयत्न करतोय. आपण श्रीराम फायनान्सचा चार्ट ओपन करून पाहणार आहोत की एक्झॅक्टली आपल्याला तिथं काय दिसतंय. हा श्रीराम फायनान्सचा चार्ट आहे. याचा जो रेजिस्टन्स आहे तो 2500. 2500 आपण एक ट्रेंड लाईन टाकून घेऊयात. आणि हा रेजिस्टन्स कोणत्या स्ट्राईक प्राइसला WTT आहे? 2600 या स्ट्राईक प्राइसला. हा रेजिस्टन्स 2500 या स्ट्राईक प्राइस वरून 2600 या स्ट्राईक प्राइस वर जाण्याचा प्रयत्न करतोय. जर अशा ठिकाणी 2500 या ठिकाणी जर आपण पुट ऑप्शन बाय केला तर तो एकदम रिस्की होऊ शकतो, कारण हा रेजिस्टन्स टॉप साईडला वीक आहे. मग अशा ठिकाणी आपल्याला कॉल ऑप्शन बाय करता येतं, पण कुठून? सपोर्ट कुठं आहे? सपोर्ट आहे तो 2400 या स्ट्राईक प्राइसवर आणि त्याचं जे एक्सटेन्शन येत आहे ते 2384 या ठिकाणी. मग 2384 या ठिकाणी आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. हे 2384 या ठिकाणी आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे आणि हा स्टॉक जो ट्रेड करतोय तो 2442. अशा ठिकाणी 2500 वरनं पुट ऑप्शन बाय न करता आपण या ठिकाणी या स्टॉकला येण्याची वाट पाहायचं आहे. 2384 ला जेव्हा ते येईल मग आपल्याला इथं कॉल ऑप्शन बाय करायचं आहे आणि त्याचं जे काही टार्गेट असेल ते EOS पासून EOR पर्यंत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला जरूर सांगा आणि जर काही अडचण असतील, जर काही समजलं नसेल, काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना असली stock market म्हणजे काय असतं, stock market कशा पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती एकदम फ्रीमध्ये होईल आणि फ्रीमध्ये त्यांना शिकता येईल. चला तर मग आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद आणि बाय बाय.